महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण रेल्वेच्या उद्घाटनापूर्वी मागच्या वर्षी 2023ला उरण रेल्वे स्टेशनमधील भूमिगत मार्गावर पावसाचे पाणी शिरल्याची घटना घडली होती. यावेळी समस्त उरणकरांनी रेल्वेच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची खंत व्यक्त करीत संबंधित निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदार व संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात आली होती. याचीच पुनरुक्ती आज 27 जून 2024 रोजी झाली आहे. उरणमध्ये पावसाने नुकताच हजेरी लावली आहे. पावसाच्या सुरुवातीला अशी अवस्था झाली असून पुढे यापेक्षा जास्त पाणी साचून अवस्था बिकट होणार असल्याचे नागरिकांमध्ये जोरदार चर्चा चालू झाली आहे. एकंदरीत गेले 50 वर्षे रेल्वे सेवेच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उरणकरांच्या स्वप्नांवर रेल्वे प्रशासनाने पाणी शिंपडल्याचे पाप पैशांच्या हव्यासापोटी केले आहे, असे उरणचे नागरिक ठामपणे बोलत आहेत. रेल्वे प्रशासनाला पाणी साचणार असल्याची भीती असल्याने मोटार पंप आणण्यात आलेले आहेत. आता याच पंपाचा सहारा भविष्यात uran railway स्थानकाला पावसाळी होणार असून ठेकेदार व अधिकारी उरणकरांना चुना लावून मोकाट आहेत. uran railway स्थानकात पुन्हा पाणी साचल्याने उरणकरांनी संताप व्यक्त करीत असून संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी होत असून पुन्हा पावसाचे पाणी साचणार नाही यासाठी नियोजन करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.